रयत शिक्षण संस्थेचे SSGM college Kopargaon. मी प्राध्यापक डॉक्टर सुरेश काळे. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या मागच्या तासाला बदलता भारत भाग 2 हे 12वं आणि सिलेबसमधलं आपलं शेवटचं प्रकरण सुरू केलेलं आहे. या प्रकरणामध्ये आपण पहिला जो मुद्दा पाहिला की सामाजिक क्षेत्र, त्या सामाजिक क्षेत्र या मुद्द्यामध्ये आपण <clears throat> काही भागांचा विचार केला आहे. त्याच्यामध्ये आरोग्य आहे. आरोग्याच्या बाबतीत जे काम झालेलं आहे आधुनिक भारतामध्ये अलीकडच्या काळामध्ये प्रामुख्याने पोलिओ निर्मूलन असेल, आयुष मंत्रालय असेल, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पर्यावरण, कारण प्रदूषणाचा मोठा गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. या प्रदूषणाच्या संदर्भामध्ये <clears throat> आज मोठं काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्याच प्रदूषणाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी पर्यावरण संवर्धनासाठी फार मोठा हातभार लावलेला आहे. त्यामध्ये आपण पाहिलं राहीबाई पोपरे बीजमाता यांचं काम जे आहे की अगदी खाण्यापिण्याच्या भाजीपाल्यापासून <clears throat> तर चांगल्या पद्धतीच्या फळांची लागवड ही देशी मानामधून कशी होईल की ज्याच्यामुळं रोगप्रतिकारशक्ती वाढेल, त्यासाठी त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात विविध बियाण्यांचं जतन करून देशी वाण वाढवण्याचं काम चालवलं. त्यानंतर भाऊ काटदर यांचं काम पाहिलं आपण. सह्याद्री निसर्गमित्र या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी समुद्री गरुड या पक्षाचं जे अस्तित्व धोक्यात आलेलं होतं ते अस्तित्व किंवा त्या प्राण्याला, <clears throat> त्या पक्षाला त्याचं संवर्धन कसं करता येईल यासाठी प्रयत्न केले. त्यासाठी त्यांनी त्यांच्या या सह्याद्री निसर्गमित्र संस्थेच्या माध्यमातून कासव महोत्सव सुरू केला आणि कासव वाचवण्यासाठी प्रयत्न केले. प्रेमसागर मेस्त्री यांनी गिधाडांची संख्या कमी होत चालली होती त्यासाठी प्रयत्न केले. म्हणजे हे पर्यावरणाला पूरक असं काम या विविध अशा सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेलं आपल्याला या ठिकाणी आपण पहिल्या भागामध्ये पाहिलं आहे.
त्यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत शिक्षण. म्हणजे पहिला मुद्दा सामाजिक क्षेत्रामधला आरोग्य पाहिला, दुसरा मुद्दा पर्यावरण पाहिला आणि तिसरा जो मुद्दा आहे सामाजिक क्षेत्रातला तो म्हणजे शिक्षण. तर या ठिकाणी भारताचा जो बदल होत चाललेला आपल्याला दिसून येतो त्याच्यामध्ये शिक्षणाचा फार मोठा वाटा आहे. 1990 हे आंतरराष्ट्रीय साक्षरता वर्ष म्हणून जाहीर झाले होते. त्या पार्श्वभूमीवर केरळ सरकारने आपले पूर्ण राज्य साक्षर करण्याचा चंग बांधला आणि ही कामगिरी भारतात सर्वप्रथम करून दाखवलेली. म्हणजे <clears throat> Kerala हे असं राज्य आहे आपल्या देशामधलं की त्या ठिकाणी 100% साक्षरता या माध्यमातून झालेली आपल्याला दिसून येते. म्हणून त्यानुसार केरळ हे पूर्णतः साक्षर होणारे भारतातील पहिले राज्य ठरलेले आहे. आपण 100% साक्षर राज्य असं म्हणू. केरळच्या साक्षरता मोहिमेत वाचणे, लिहिणे, गणितातील कौशल्य आत्मसात करणे, स्वच्छतेचे महत्त्व, बालकांचे लसीकरण, सहकारी तत्वावरील शेती आणि बचतीचे महत्त्व या उपक्रमांचा समावेश होता. ही मोहीम राबवत असताना काही नव्या समस्या समोर उभ्या ठाकल्या. या जिल्ह्यात साक्षरता मोहिमेत सामील होणाऱ्या अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये दृष्टीदोष होते. अकुशल कामगारांचे डोळे तपासणे, चष्मा करून घेणे <clears throat> या गोष्टी नागरिकांना आर्थिकदृष्ट्या महाग वाटत होत्या. यावर उपाय म्हणून मोफत नेत्र तपासणी शिबिर आणि चष्मे वाटप उपक्रम राबवण्यात आला. त्यामुळे हे लोक साक्षरता वर्गाला येऊ लागले. सरकार आणि लोक एकत्र आले तर संकटावर विधायक इच्छाशक्ती कशी मात करू शकते याचे हे अत्यंत उत्तम उदाहरण आहे. एर्नाकुलम <clears throat> हा केरळमधील जिल्हा 4 फेब्रुवारी 1990मध्ये पूर्णतः 100% साक्षर झालेला जिल्हा आहे. आता या ठिकाणी माहितीसाठी आपल्याला एक कॉलम या ठिकाणी दिलेला आहे बघा. हा कॉलम आपल्याला दिसतो या ठिकाणी.
यामध्ये <clears throat> मुलांना मातृभाषेप्रमाणेच इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवता यावे म्हणून महाराष्ट्र शासनाने 2002 मध्ये पहिलीपासून इंग्रजी शिकवण्याचा निर्णय घेतला आहे. ऐकणे, बोलणे, वाचणे आणि लिहिणे या कौशल्यावर भर देण्यात येऊन इंग्रजी भाषा शिकणे आनंददायी करण्यावर भर देण्यात आलेला आहे. या अभ्यासक्रमाला अनुसरून उत्तम सचित्र पाठ्यपुस्तके तयार करण्याची जबाबदारी महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाने म्हणजे बालभारतीने पार पाडलेली आहे. या उपक्रमाचे राष्ट्रीय ज्ञान आयोगाने कौतुक केलेले आहे. त्यानंतर <clears throat> या ठिकाणी प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात साक्षरता घडवून आणण्यास मदत झालेली आहे. या प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणासाठी 1994मध्ये District Primary Education Programme DPEP हा कार्यक्रम हाती घेण्यात आला. <clears throat> Maharashtra, Madhya Pradesh, Karnataka, Tamil Nadu, Kerala, Haryana व आसाम या 7 राज्यांमध्ये हा कार्यक्रम राबविण्यात आला. प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांची 100% पटनोंदणी, उपस्थिती, विद्यार्थी गळती रोखणे इत्यादी उद्दिष्टांचा यामध्ये समावेश होता. या उपक्रमासाठी जागतिक बँकेने आर्थिक मदत दिली होती. त्यानंतर शालेय पोषण आहार या उपक्रमाद्वारे प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांचे योग्य पोषण व्हावे म्हणून मध्यान्ह भोजन योजना 15 ऑगस्ट 1995 पासून सुरू झाली. पोषक घटकांनी युक्त असा शिजवलेला आहार देण्यास सुरुवात झाली. जेथे हे शक्य नव्हते तेथे प्रतिविद्यार्थी धान्य पुरवण्याची सोय करण्यात आली. त्यानंतर सर्व शिक्षा अभियान, सारे शिकूया सारे पुढे जाऊया असे ध्येय वाक्य बाळगून सर्व शिक्षा अभियान 2001 मध्ये सुरू झाले. त्या अगोदर 86व्या घटना दुरुस्तीद्वारे 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत शिक्षणाचा मूलभूत अधिकार देण्यात आला. प्राथमिक शिक्षणाच्या स्तरावरील विषमता दूर करणे हा या योजनेचा प्रमुख उद्देश होता. ही योजना यशस्वी होण्यासाठी यापूर्वीच्या खडू फळा योजना, पोषक आहार योजना अशा सर्व योजनांचे एकत्रीकरण करण्यात आले.
मुलींचे शिक्षण, दिव्यांगांचे शिक्षण याकडे या योजनेमध्ये विशेष लक्ष देण्यात आले. शिक्षणाचे सार्वत्रिकरण साध्य करण्यासाठी 2004मध्ये एज्युसॅट हा उपग्रह अवकाशामध्ये सोडण्यात आला, प्रक्षेपित करण्यात आला. भारताचे 6 विभाग कल्पून 6 वाहिन्यांची सोय देशभरामध्ये करण्यात आली. या उपग्रहामुळे भारतभर <clears throat> प्रादेशिक भाषांमधून शैक्षणिक कार्यक्रम सुरू झालेले. थोडक्यात सर्व शिक्षा अभियानाच्या साठी शासनाने खास सॅटेलाईट म्हणजे उपग्रह तयार करून तो अंतराळामध्ये, अवकाशामध्ये सोडला आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये 6 विविध प्रकारच्या वाहिन्या म्हणजे चॅनल्स, टीव्हीचे चॅनल्स तयार करून वेगवेगळ्या भाषेंमधून त्या प्रादेशिक भाषा ज्या आहेत त्यांच्या माध्यमातून राष्ट्रीय शिक्षण या उपग्रहामुळं दिलं जातं किंवा त्या माध्यमातून चॅनल, टीव्हीचे वेगवेगळ्या वाहिन्या हे काम करताना आपल्याला दिसतात. थोडक्यात सामाजिक क्षेत्रामध्ये शिक्षण हा जो मुद्दा आपण पाहिला त्याच्यामध्ये प्राथमिक शिक्षणावर भर या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसून येतो आणि या प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून <clears throat> देशामध्ये फार मोठा बदल या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतो. यानंतरचा पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे क्रीडा क्षेत्र. म्हणजे क्रीडा क्षेत्रामध्ये भारताची जी कामगिरी आहे ती 1990 नंतर अतिशय चमकदार होत चाललेली आपल्याला दिसते. अनेक नामवंत खेळाडूंनी वेगवेगळ्या विविध खेळांमध्ये आपली चमक दाखवलेली आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर जगामध्ये अनेक खेळाडूंनी नाव कमावलेलं आहे. अशा सर्व क्रीडा क्षेत्राची जी माहिती आहे ते स्वतंत्रपणे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.